करवीर तालुक्यातील निगवे खालसा इथल्या चनिशेटी विद्यालयात गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. शाळेनं गुणवत्तेचा दर्जा सतत उंचावत ठेवल्याबद्दल उपस्थित मान्यवरांनी विद्यालयाबाबत गौरवोद्गार काढले.
करवीर तालुक्यातील निगवे खालसा इथल्या चनिशेटी विद्यालयामध्ये सत्कार समारंभ पार पडला. इयत्ता 10वी परीक्षेतील गुणवंत विद्यार्थी आणि NMMSमध्ये राष्ट्रीय स्तरावर शिष्यवृत्ती प्राप्त विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दौलत शिक्षण विकास मंडळाचे ज्येष्ठ संचालक RR किल्लेदार होते. शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र मोरे यांनी शाळेच्या विविध उपक्रमांबद्दल आणि गुणवत्ता वाढीसाठी सुरू असलेले शाळेचे उपक्रम याबाबत माहिती दिली. इयत्ता 10वीचा गेल्या अनेक वर्षांचा 100% निकाल तसंच NMMS इयत्ता 5वी आणि 8वी स्कॉलरशिपसाठी विशेष प्रयत्न केल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी प्राध्यापिका सुषमा पाटील, माजी विद्यार्थी विकास चौगुले यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते 10वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. विद्यार्थ्यांनी सकारात्मक दृष्टिकोनातून जीवनामध्ये यशस्वी होण्याचं ध्येय ठेवावं असा सल्ला मनीषा पाटील यांनी दिला. BS किल्लेदार आणि विकास चौगुले यांनीही मनोगत व्यक्त केली. यावेळी संस्थेचे संचालक RG Patil, ज्येष्ठ शिक्षक BG Kamble, BY Kadam, DV Killedar, NH Rathod यांच्यासह शिक्षक, पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते.